हां स्टुडंट्स लक्ष द्या मागच्या लेक्चरला काय बघितलं होतं आपण पेंट ब्रश बरं ना पेंट ब्रशचं स्टार्टिंग लेक्चर बघितलं होतं आता पेंटमध्ये अजून एक पुढचं दुसरं लेक्चर बघणार आहोत तर पेंट चालू करून करणार कुठे यायचं स्टार्ट नंतर कुठे गेलो होतो ऑल प्रोग्राम्स नंतर एक्सेसरीज आणि त्यामधून काय चालू केलं होतं आपण पेंट बरोबर इथून चालू केलं होतं एक जसे पेंटवरती क्लिक करणार समोर आपल्याला अशी विंडो दिसणार आली विंडो yes. आता मागच्या लेक्चरला काय बघितलं होतं आपण फक्त पेन्सिलचा उपयोग केला होता बरोबर ना आता पुढचा ऑप्शनचे उपयोग करायचा आहे पहिलं बघा पेन्सिलवरती ड्रॉ केलं आता कोणता कलर आहे ब्लॅक कलर आहे ना इथे पेन्सिलवरती क्लिक केलं समजा आपण एक ड्रॉ करतो अल्फापॅट कोणतंही बरोबर आहे इथून ड्रॉ करायचं झालं ड्रॉ समजा आपल्याला आता खालचा पोर्शन नको असेल एवढा भाग नको असेल तर काय करणार आपण इरेझर दिसतो ते इरेझर इरेझरवरती क्लिक करायचं आहे आणि जेवढा भाग नको आहे तिथून काय करणार आपण डिलीट करायचा बघा गेला निघून समजता येईल त्याचा उपयोग तसे अलग अलग ऑप्शन दिलेत बघा स्ट्रेट लाईन पाहिजे तर स्ट्रेट लाईन समजा आपल्याला काय करायचं आहे वर्तुळ काढायचं म्हणजे सर्कल पाहिजे बरोबर ना ते क्लिक करायचं आहे नंतर काय केलं ड्रॉ केलं हल सर्कल आता ह्याच्या आतमध्ये कलर फिल करायचा आपल्याला कलर भरण्यासाठी कुठे येणार दिसतोय ये ते फील विथ कलर समजते ना सर्व ऑप्शन कुठे भेटणार होम टॅबमध्ये भेटणार आपल्याला कुठे मिळणार होम टॅबमध्ये कोणता ऑप्शन घेणार आता फील विथ कलर दिसतो ना बकेट इथे आता इथे कोणता कलर आहे ब्लॅक कलर आहे काळा कलर आहे ना मग दुसरा कलर पाहिजे तर काय करणार पण या कलरवरती एकदा क्लिक करायचे बघा आला इथे कलर आणि इथे मध्ये येऊन काय करायचं एकदा फक्त क्लिक करायचे आला तो कलर समजते कसं ड्रॉईंग केलं आता दुसरा कोणता शेप पाहिजे समजा आपल्याला स्टार पाहिजे बरोबर आहे स्टारवरती क्लिक करायची आहे आणि ते ड्रॉ करणार आता कोणत्या कलरमध्ये येणार तर गुलाबी कलर आहे ना म्हणून कलर कलरमध्ये ड्रॉइंग करणार आपली बघा आली ड्रॉईंग येते ते हॅलो आता ह्याच्यामध्ये कलर फिल करायचा आहे मग ते आठ कुठे येणार आपण फिल विथ कलर जो कलर पाहिजे त्या कलरवरती क्लिक करायचा आहे आणि नंतर इथे काय करणार क्लिक करायचे ते आला फिल समजतो एवढा yes. आता हे सर्व आपण जे ड्रॉईंग केलं आपल्याला नको आहे मग घालवण्यासाठी शॉर्टकट कीच काय आहे सर्वप्रथम सिलेक्ट करावं लागणार मग सर्व ऑप्शन सिलेक्ट करण्यासाठी शॉर्टकट कीच काय आहे yes. कंट्रोल ए बघितले होते ना मागच्या लेक्चरला आपण मग कोणतं बटन दाबणार कंट्रोल बटन दाबून ए बटन दाबायचं आहे बरोबर आहे झाले yes. इथे सिलेक्टेड सर्व समजते ना सर्व पोर्शन सिलेक्ट झाला आहे ना आता हा पोर्शन समजा आपल्याला नको आहे मग नको आहे तर कोणतं बटन दाबणार डिलीट बटन दाबणार नको असेल तर बटन दाबणार कीबोर्डवरती डिलीट बघा गेला निघून पण समजा आपण जो डिलीट झाला तो चुकून डिलीट झाला दा। समजा आपल्याला पुन्हा एक स्टेप मागे यायचा आहे मग त्याच्यासाठी कोणतं बटन दाबणार आपण कंट्रोल झेड बटन दाबणार कीबोर्डवरती कोणतं बटन दाबणार कंट्रोल झेड कंट्रोल झेड केला तर का होणार एक स्टेप मागे आलो म्हणजे जेवढं डिलीट केलं होतं तेवढं मागे आलं ना परत समजते एवढं पुन्हा काय करणार कंट्रोल ए नुकोच काय केलं डिलीट समजते एवढं समजते ना कंट्रोल बटन दाबून झेड बटन दाबलं माहिती आहे ना कंट्रोल बटन कुठे आहे आणि झेड बटन कुठे आहे बघा इथे समजा बरोबर ना कोणतं पटन दाबल होतं आपण कंट्रोल बटन दाबून कोणतं बटन दाबलं मागे येण्यासाठी झेड संपूर्ण सिलेक्ट करण्यासाठी कोणतं बटन दाबला कंट्रोल बटन दाबून ए बटन प्रेस केलं आहे आणि नको असेल तर कोणतं बटन प्रेस केलं होतं डिलीट समजते एवढं आता पुन्हा ऑप्शन बघू एक एक समजा आपण काय ड्रॉ केलं काळा कलरवरती क्लिक केलं सर्वप्रथम काय केलं एक सर्कल ड्रॉ केलं बरोबर आहे पहिला नंबर सर्कल आहे ना दुसरा काय केलं आहे ड्रॉ केलं एक रेक्टँगल बोलतो ना दोन नंबर ऑप्शन आहे तिसर काय केलाय अॅरो म्हणजे बाण तयार केलाय समजा एखादा आणि चौथा ऑप्शन काय घेतलाय स्टार बरोबर आहे असे चार ऑब्जेक्ट ड्रॉ केले आता आपण समजा कंट्रोल बटन दाबून झेड बटन दाबलो तर कंट्रोल झेडचा अर्थ काय होता एक स्टेप मागे बरोबर ना कंट्रोल बटन दाबून जर का झेड बटन प्रेस केलं तर काय होणार एक स्टेप मागे येणार म्हणजे काय होणार तर हा जो आपण स्टार तयार केलाय तो स्टार निघून जाणार बरोबर ना म्हणजे फक्त तीनच ऑब्जेक्ट शिल्लक राहणार बघूया आता एकदा कंट्रोल बटन दाबून झेड बटन दाबलो गेला स्टार कळालं काय झालंय एक स्टेप मागे आलो आता आपल्याला अजून एक स्टेप मागे यायचं आहे बरोबर अजून एक पायरी काय करायचं मागे यायचं आहे मग कोणतं बटन दाबणार पुन्हा तेच बटन दाबणार कोणतं बटन दाबणार कीबोर्डवरती दिसतंय कीबोर्ड कंट्रोल बटन दाबून पुन्हा झेड बटन दाबणार म्हणजे पुन्हा एक स्टेप मागे येणार बघा आता कंट्रोल झेड बटन दाबतो मी आहे पुन्हा कंट्रोल झेड केला के तर का होणार अजून एक स्टेप मागे आहे कंट्रोल झेडचा अर्थ काय की समजा आपण एखादी रॉंग स्टेप केली असेल तर मागे येण्यासाठी कंट्रोल झेड बटन दाबून मागे येऊ शकतो आपण कळत एवढं आहे आता पुढची ऑप्शन बघा ब्रश पाहिजे तर आपण ब्रशचा उपयोग करू शकतो ब्रशवरती क्लिक केला इथे दिसतंय आरो कोणती स्टाईल पाहिजे तर स्टाईलचा ब्रश घेऊ शकतो हो कलर कोणता पाहिजे तो कलर, कलर सिलेक्ट करा दाखवतोय अलग अलग स्टाईल कोणती ब्रश स्टाईल घेतली समजा ही स्टाईल घेतली दाखवतोय अलग अलग स्टाईल समजते सर्व नको तर काय करणार कंट्रोल ए आणि डिलेट बटन दाबणार गेला तेवढा निघून समजते एवढा कळतंय आता समजा आपण एखादी ड्रॉईंग केली समजा इथून तर व्ह्यूमध्ये जाणार आपण व्ह्यूमध्ये हमेशा कोणता ऑप्शन ऑन ठेवायचा आहे हंड्रेड पर्सेंट कोणता ऑप्शन ऑन ठेवणार हंड्रेड पर्सेंट पण हे काय दिलं आहे झूम इन आणखीन झूम आऊट त्याचा अर्थ बघायचा झूम इन आणि झूम आऊट म्हणजे काय होणार तर इथे लक्ष द्या जरा इथे किती दिसतंय दिसतंय मायनस साईन इथे प्लस साईन दिसतं ना व वजाबाकीचं चिन्ह आणखीन अधिकचं चिन्ह आता इथून काय दिलं आहे हंड्रेड पर्सेंट आहे ना जसे असे आपण मायनस करणार ना तशी याची साईज छोटी होणार बघा आता किती पर्सेंट दाखवतोय पन्नास टक्के अजून पंचवीस टक्के दाखवते दाखवतो साईज छोटी झालेली पुन्हा डायरेक्टली एकदम शंभर पैसे तर काय करणार आपण हंड्रेड पर्सेंट करू शकतो तो ऑप्शन इथून पण करू शकतो दिसतो हं वाढतंच पर्सेंटेज कळाले तेच ऑप्शन इथे दिले माइनस मायनस साईन आपण इथून क्लिक केलं तर साईज कमी होणार वाढवासाठी काय करू शकतो आपण इथून वाढवू शकतो बघा तेवढे झूम करणार तेवढी साईज वाढत जाणार आता दिसतो हो का तो ऑब्जेक्ट सर्कल ड्रॉ केलेला मग पुढे आणा असं सर्कल शोधच जाणार ते दिसते सर्कल इथे हे आहे ना स्कोल बटन इथून फिरवणार हॅलो पण एकदम शंभर टक्के पाहिजे तर काय करणार इथून हंड्रेडवरती क्लिक करायचं आहे शंभर समजते एवढं कळतंय बघा इथून ऑप्शन काय दिला वाचत जरा रुलर रुलर म्हणजे काही पट्टीवरची नको असेल तर बंद करा बघा रुलर निघून गेली रुलर हमेशा काय ठेवायची आहे ऑन ठेवायची रुलर कळतं एवढं आता पुन्हा आपण कुठे आलो होमवरती क्लिक केली कुठे आलो पुन्हा होमवरती क्लिक केली समजतं एवढं नको असेल काय करणार कंट्रोल बटन दाबून ए बटन दाबायचं आणखी डिलीट कळलं कसं गेलं होतं समजतं आहे की आपण काय केले अलग अलग ऑब्जेक्ट ड्रॉ केले होते ना हां आता कोणता कलर घेतला ब्लॅक कलर घेतला इथून हां पेन्सिल पाहिजे तर पेन्सिल घेऊ शकतो किंवा कोणती घेतली स्ट्रेट लाईन पाहिजे स्ट्रेट लाईन आता आपण अलग अलग ड्रॉईंग तयार करू शकतो समजा बरोबर जशी पाहिजे तशी आपण काय करू शकतो ड्रॉईंग तयार करू शकतो आता कोणता ऑब्जेक्ट घेतला हा रेक्टँगल घेतला म्हणजे आयात घेतला समजा इथून बघा इथून केलं ड्रॉईंग बरं तुम्ही व्यवस्थित ड्रॉईंग करू शकता नंतर काय घेतलं इथून पेन्सिल आहे ना लाईन टूल घेतला इथून समजा ड्रॉ केलं बरोबर yes. तसेच पुन्हा पुढे वाढवायचे असेल झालं ड्रॉ yes. नंतर बाहेर क्लिक करायची एकदा इथून पुन्हा ड्रॉ करा व्यवस्थित पूर्ण टच झाला पाहिजे ऑब्जेक्ट yes. कळतंय पण समजा इथून मी थोडा गॅप ठेवून असा ड्रॉ केला हॅलो पुन्हा काय करणार आपण इथून व्यवस्थित ड्रॉ करासे हॅलो इथून आणि लास्टला काय करणार इथून शेवटला असं ड्रॉइंग बनवले समजते आपल्याला असे ड्रॉईंग वगैरे करायचे आपण इथून मध्ये ड्रॉ करू शकतो कोणता पाहिजे तसा बरं दरवाजा वगैरे तयार करू शकतो जमतो इथून पुन्हा काय घेतली आपण पट्टी घेतली आणि इथून असं जॉईंट केलं जात समजतंय जमीन असं करायला आता कलर फिल करतोय आपण समजा याच्यामध्ये तर फीलमध्ये गेलो कोणता कलर पाहिजे आपण इथून फिल करू शकतो आहे ना वरती हा कलर फील केला समोर कोणता कलर द्यायचा आपण ड्रॉ करू शकतो कलर इथे अजून अलग कलर पाहिजे येतो आहे आता ह्याच्यामध्ये कलर फिलताना बघा फिल करताना बघा काय प्रॉब्लेम येतोय समजा इथून गेलो फील कलरवरती क्लिक केला मला या या कलार कलार आता ह्या कलरला कलर फिल करायचा ना एवढ्या भागामध्ये कलर फील झाला पाहिजे पण आता बघा इथून दिसतं इथे कलर फिल केला आता सर्व ठिकाणी कलर फिल झाला बरोबर आहे ना बरोबर आपली काय मिस्टेक झाली बघायसाठी काय करणार आपण पहिल्यांदी काय करणार एक स्टेप मागे येणार मग एक स्टेप मागे कसं येणार कंट्रोल पडून दाबून कोणतंपर्यंत दाबणार झेड पडून दाबणार कोणतंपर्यंत दाबणार आपण कंट्रोल झेड आलो एक स्टेप मागे मग आता समजा आपल्याला इथे कळत नाही की का कलर फील होते सर्व ठिकाणी मग अशा वेळी काय करणार आपण व्ह्यूमध्ये जायचं आहे आणि कोणतं ऑप्शन करणारा प्लस आहे ना इथून किंवा इथून प्लस जाण्यावरती क्लिक केलं चालेल झूम करणार थोडाफार बरोबर आता कलर कधी फील होत नाही समजा फक्त तेवढ्या भागामध्ये जर का एखादा ऑब्जेक्ट चार चारही साईडनी बंद नसेल म्हणजे चारी साईडनी जॉईंट केलेला नसेल तर त्यामध्ये कलर फील होणार नाही आता इथे दिसतोय इथे आहे ना ओपनिंग मग आपण काय करणार इथे झूम इन म्हणजे प्लस वरती क्लिक करायचं आहे बघा आलो इथून स्क्रोल करून पाहिजे तर आपण मागे पुढे घेऊ शकतो इमेजला आलो इथे आता इथे जॉईंट आहे का मग जॉईंट करण्यासाठी काय करणार होमवरती जायचं आहे पेन्सिल घ्यायची आहे कोणता कलर ठेवणार ब्लॅक कलर किंवा स्ट्रेट लाईन घेऊ शकतो आपण हॅलो इथून एक लाईन जॉईन करा झाली जॉईंट तसे दुसऱ्या साईडनी पण बघू शकतो इथून बघा इथून दिसतोय कलर आहे का जॉईंट मग पुन्हा इथून जॉईंट केला हॅलो आता हंड्रेड पर्सेंट येणार ते येण्यासाठी काय करायचं व्ह्यूमध्ये जायचं आहे एक तर हंड्रेड पर्सेंटवरती क्लिक करा किंवा दिसते मायनस साईन आलो ते कलर करतो आता कलर फील करायचा आहे मग फील्डमध्ये जाणार जो कलर पाहिजे तो क्लिक करा आणखी फील केला समजतंय अशी ड्रॉईंग बनवायला करणं असा प्रयत्न एवढा कळ ना तुम्ही अलग व्यवस्थित ड्रॉईंग तयार करू शकता करणंच स्वतः एक व्यवस्थित प्रयत्न कर समजता एक व्यवस्थित ड्रॉईंग तयार करा जास्त करून आपण कोणता यूज करतो आहे आपण टूचा यूज करतो आहे कराल प्रयत्न करा व्यवस्थित ड्रॉईंग तयार करा बघू आपण इथून ब्रश गचा यूज करून ना इथून ब्रश खाली अजून वेगवेगळे कलर वगैरे ड्रॉईंग करू शकतो इथून आहे जसं पाहिजे तसं इथून खालून कलर वगैरे ड्रॉ करू शकतो बघणार प्रयत्न करून करा प्रॅक्टिस